New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी राजू शेट्टी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा, अभिषेक पाटील. आक्षेपार्ह जाहिरात केल्याप्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी अभिषेक पाटील यांनी आचारसंहिता कक्ष नोडल अधिकारी यांच्याकडे केली आहे. एका व्हॉट्सअप ग्रुपवर स्वाभिमानीचे कार्यकर्ते अभिजित उपाध्ये यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांचे प्रचार संदर्भात व्हिडिओ जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीत मतदारांना मारहाण व भीती दाखवून मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप आपचे अभिषेक पाटील यांनी केला आहे. सदर व्हायरल करण्यात आलेली जाहिरात ही अत्यंत चुकीची असून मतदारांना मारहाण व भीती दाखवून मतदारांचे मतपरिवर्तन करण्याचे प्रयत्न सुरू असून सदर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधित व्यक्तीवर व अशा जाहिरात प्रसिद्ध करण्याचा आदेश स्वतःच्या कार्यकर्त्यांना देणारे हातकणंगले 48 लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.